नमस्कार मंडळी, नवीन एका व्लॉगमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे.
बाराशे वर्षापूर्वीचं विष्णू भगवानांचं हे मंदिर आहे आणि खूप छान अशी ही गोपुर आहेत, बघू शकता माझ्या पाठीमागं. मस्त अशी
मला असले प्राणी लय आवडते, घोडा, उंट, हत्ती, हरण बिरण.
अप्रतिम दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे आणि हत्ती पण दाखवते मी तुम्हाला बघा. हा आहे हॉटेलचा अँबियन्स. पहिला स्टे ह्या हॉटेलमध्ये आहे. मस्त सोय होती. म्हैसूरमधला स्टे ह्या हॉटेलमध्ये आहे आणि इथं बघा किती भरपूर रूम्स आहेत आणि ग्राउंड फ्लोअरला आहे आम्ही. आता आम्ही जेवणासाठी चाललो आहे. संध्याकाळचं जेवण. म्हैसूर पॅलेस बघून झाला आज भरपूर सगळे अ, म्हैसूरमधले जे मेन पॉईंट होते ना, तर ते बऱ्यापैकी कव्हर केलेत. चामुंडा देवीचं मंदिर, म्हैसूर पॅलेस, वृंदावन गार्डन. आणि आता उद्याच्याला नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे अ, म्हैसूरमधला जो प्राणी संग्रहालय किंवा झू आहे तो. तर चला आता जेवण कसं असणार आहे काय हे सगळं काही तुम्हाला दाखवणार आहे मी. माझ्या बॅक साईडला हे हॉटेल आहे. रात्रीचा व्ह्यू बघा. आणि आता इथून जवळच इकडच्या बाजूला ना जेवणाची व्यवस्था आहे. तर चला.
दिवसभर सगळी प्रेक्षणीय स्थळं पाहून झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही हॉटेलवरती आलो. सगळेजण फ्रेश झालो आणि आत्ता साडेआठचं टायमिंग आहे. बरोबर स्वयंपाक तयार आहे. एकदम छान मस्त स्वीट असं आहे आज जेवणासाठी. व्हेज नॉनव्हेज दोन्ही बेत आहेत आणि जेवणाची उत्तम व्यवस्था स्पेस सारथी टूरतर्फे करण्यात आलेली आहे. मलासुद्धा ही सेवा खूप आवडली. स्वच्छतेची काळजी घेतली जाते, हायजीन मेंटेन केलं जातं आणि राहण्यासाठी म्हणाल तर रूमची सोय उत्तम आहे. आंघोळीसाठी गरम पाणी, म्हणजे मी हा जेन्युन रिज रिव्ह्यू देत आहे, कारण माझा व्हिडिओ पाहून जर कोणी या स्पेस सारथी टूरतर्फे जर ट्रिपला जाणार असाल तर नक्कीच जाऊ शकता. स्पेस सारथी टूर्स कराड. म्हैसूरमध्ये बरीचशी प्रेक्षणीय स्थळं आहेत जी की आम्ही अजून पाहणार आहोत आणि यानंतर आम्हाला उटी आणि बेंगलोरचा सुद्धा प्रवास करायचा आहे. तर ही तिन्ही ठिकाणं खूप छान आणि मस्त अशी आहेत. तर हे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहेत.
आजचं जेवण मस्त. आजचं सकाळचं जेवण पण खूप छान असं होतं आणि आत्ताचं संध्याकाळचं जेवण तर एकदम मस्त आहे. पनीरची भाजी, शेवयाची खीर, वरण भात, चपाती आणि कोशिंबीर.
हम्म. हे शाकाहारी लोकांसाठी आणि नॉनव्हेज लोकां नॉनव्हेज जे खातात ना तर त्यांच्यासाठी वेगळा मेनू आहे. हां, बोलणार का सांगा. हां, ते वेगळं आहे सगळं. म्हणजे शाकाहारी, नॉन व्हेज नॉनव्हेज असं वेगळं वेगळं जेवण ठेवलं आहे त्यांनी. खूप छान मस्त आणि सर्विंग चांगलं आहे, स्वच्छतेची पूर्ण काळजी घेतलेलं आणि मला पण आवडलं छान असं जेवण आज. तर चला आजचं हा व्हिडिओ इथंच मी थांबवते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहिलात त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत शुभरात्री.